आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
हुपरीत चांदीनगरच्या शीशमहाल देखाव्याचे भव्य उद्घाटन. हुपरी येथील चांदीनगरमध्ये त्रिमूर्ती ग्रुपतर्फे उभारण्यात आलेल्या दोन मजली शीशमहाल देखाव्याचे उद्घाटन राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी डॉल्बीमुक्त गणेश उत्सवाचे कौतुक करून मंत्री आबिटकर यांनी परिसरातील गांजा व अंमली पदार्थाचा बंदोबस्त करण्याचे आदेश पोलिसांना दिले. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी हुपरीतील प्रमुख प्रश्न मांडले. त्यात सूर्या तलावाजवळ छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, हुपरीस उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा, पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी अतिरिक्त निधी तसेच नवीन 108 ॲम्ब्युलन्स यांचा समावेश होता. मंत्री आबिटकर यांनी या मागणीवर तातडीने कार्यवाहीचं आश्वासन दिलं. यावेळी सोशल मीडिया पत्रकार संघटनेनेही निवेदन सादर केले. कार्यक्रमाला मंडळाचे अध्यक्ष प्रवीण चौगले, सुनील साळुंके, बाहुबली पट्टणकोडे, अभयसिंह घोरपडे, अजय बलगुडे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर बुलेटिनसह प्रतिनिधी किरण पालकर.